आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत सोबत. नाशिक आगामी कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा जाहीर. 18 महिने चालणार कुंभमेळावा, मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक. नाशिक मित्राने केला मित्राच्या मदतीने मित्राच्याच घरात चोरी, 36 तोळे सोने व चांदी लंपास, आरोपी गजाआड. दिंडोरी दिंडोरीत पुन्हा बिबट्याचा हैदोस, आजोबांकडून नातवाला नेले ओरबाडत, संतप्त नागरिकांचा रस्ता रोको. मालेगाव येथील भुईकोट किल्ल्यावरील अतिक्रमण काढायला कोर्टाने दिली 17 जूनपर्यंत स्थगिती, नागरिकात समाधान व्यक्त. निफाड तालुक्यातील गाजरवाडी शिवारात अवैध गांजा विक्री करताना एकास निफाड पोलिसांनी केले गजाआड. मालेगाव येथील राजा चौकात गुटखा विक्री करणारे 3 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केली अटक. लखमापूर येथील साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आराई मार्ग सटाणा शिर्डी बस सुरू, आराई ग्रामस्थांनी केले बसचे स्वागत. नांदगाव नागापूर येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम व मंदिरात महाआरती. सटाणा भाजपा शहर उपाध्यक्षपदी विजय कुमावत यांची आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते नियुक्ती.